गावाला पोचायला अजून बराच वेळ लागणार होता. वृंदाला आता त्या गाडीत थांबावंसंही वाटत नव्हतं. ती शांतपणे बाहेर पाहत होती, पण मनातून मात्र तिची घुसमट होत होती. कधी कधी वाटायचं, का सगळं सहन करतोय आपण, का या गोष्टींचा विरोध करू शकत नाही. पण लहानपणीपासूनच हेच तर भोगत आली होती ती. तिच्या आजीच्या संस्कारातून शिकली होती, गरज नसताना उलट न बोलणं. आता अंगवळणी पडलं होतं हे सगळं. तन्वी काही ना काहीतरी कारण काढून आरवशी जवळीक करत होती. रुद्रचाही आता जीव गुदमरायला लागला होता ते सगळं पाहून. त्यात त्याच्या बाजूला बसलेली राशी त्याच्या जास्तच जवळजवळ करत होती. दोघींच्या मॉल्स, शॉपिंग, डिझायनर्स, ब्रँड्स अशी श्रीमंती गप्पा सुरू होत्या, ज्यात ना रुद्रला इंटरेस्ट होता ना वृंदाला. रुद्रचं मध्ये मध्ये वृंदाकडे लक्ष जात होतं. तिचा भावनाशून्य चेहरा पाहून त्याला वाईट वाटत होतं आणि तिला असं का वागवलं जातंय हा प्रश्नही पडला होता. तिन्ही गाड्या वाटेत लंचसाठी थांबल्या. वृंदाने बाहेर आल्यावर मोकळा श्वास घेतला. बाहेरची थंड हवा स्पर्श करून गेली आणि तिचं मन प्रसन्न झालं. पण कुठेतरी नाराजगीही होतीच. तिचं लक्ष दादींकडे गेलं तशी ती धावतच तिकडे गेली. आजी. अरे वृंदा बाळा, कसा सुरू आहे प्रवास? मजा येत असेल ना सगळ्यांसोबत? दादी हसून म्हणाल्या. पण मला तुमच्या गाडीतून यायचंय, प्लीज प्लीज, वृंदा त्यांना मस्का मारत म्हणाली. अरे काय झालं, तिकडे करमत नाही आहे का? तसं काही नाही, पण ना मला शालूसोबत खेळायचंय. मी तर तिला नीट भेटलेही नाही आहे ना. प्लीज आजी, वृंदा क्यूट फेस करत म्हणाली. बरं, मी सांगते आरवला. Thanks आजी, वृंदा खुश होत म्हणाली आणि दादी शेजारीच जेवायला बसली. रुद्र त्याच्याच नादात होता. जेवतानाही त्याचं फारसं लक्ष नव्हतंच. जेवण झालं तसं त्याने आरवला काहीतरी सांगितले आणि त्यानेही मान डोलावली. वृंदा पळत जाऊन दादींच्या गाडीत बसली. तन्वीचं तिच्याकडे बारीक लक्ष होतं. तिचं असं वागणं तन्वीला पटलं नव्हतं, पण एका तऱ्हेने बरंच झालं म्हणत ती त्यांच्या गाडीकडे गेली. दादी, शिवानी आणि शालू आत बसल्या. आई, मी वृंदा दीदीकडे जाऊ? छोट्या शालूने विचारलं तशी शिवानी हसून हो म्हणाली. वृंदाने शालूला शेजारी बसवून घेतलं आणि तिच्याशी गप्पा मारायला लागली.
तिच्या पुढचा दरवाजा उघडला गेला आणि रुद्र आत येऊन बसला. अरे रुद्र, तू इकडे? शिवानीने विचारलं तसं वृंदाचंही त्याच्याकडे लक्ष गेलं. त्याला आपल्या गाडीत बघून वृंदा खुश झाली. हो दीदी, दादा पण दमला असेल ना ड्राईव्ह करून. त्याला रेस्ट हवी म्हणून ड्रायव्हरना तिकडे पाठवलंय आणि ही कार मी ड्राईव्ह करतोय, रुद्र हसून म्हणाला. तेवढ्यात त्याचं लक्ष मागच्या सीटवर बसलेल्या वृंदाकडे गेलं. ती हसून त्याच्याकडे पाहत होती. तू इथे? त्याने विचारलं. आ? हो, मला तिकडे बोर झालं ना आणि मला आजी, दीदी आणि शालूशी गप्पा मारायच्या होत्या, वृंदाने सांगितलं. ऑफिसर, एक रिक्वेस्ट करू? वृंदा गोड आवाजात म्हणाली. बोल. मला ना एसीची फारशी सवय नाहीये, घुसमटायला होतं. तुम्ही अधेमध्ये विंडो खाली कराल प्लीज? वृंदाने डोळे मिचकावले. ओके, पण थोडाच वेळ, रुद्र म्हणाला. Thanks officer, Vrinda खुशीत म्हणाली. गोडांब्या, बरं झालं तू आलास या गाडीत. आता जरा मजा येईल बघ, दादी म्हणाल्या. का नाही येणार, मला तुझी आठवण येत होती ना दादी, रुद्र हलकं हसत म्हणाला. अरे वा, आज दोन दोन जणांना माझी आठवण येत होती. वृंदा पण माझ्यासाठीच आली आहे बघ इकडे, दादी हसत म्हणाल्या तशी वृंदा आणि रुद्रने त्यांना स्माईल दिली. पण खरं कारण तर त्या दोघांनाच माहीत होतं. रुद्रने कार स्टार्ट केली आणि गाडीत गप्पांना उधाण आले. वृंदा काही ना काही जोक्स सांगून सगळ्यांना हसवत होती. गावचे किस्से सांगत होती. शालू सकट सगळे तिची बडबड एन्जॉय करत होते. रुद्रच्याही चेहऱ्यावर चक्क स्माईल होती. मध्ये मध्ये वृंदाचं त्याला डोळ्यांच्या कोपऱ्यातून ताडणं सुरूच होतं. रुद्रचं लक्ष मिररवर गेलं आणि काही क्षणच त्याची आणि वृंदाची नजरानजर झाली. त्याची रोखलेली नजर पाहून तिने लगेच मान खाली घातली. बावळट वृंदा, काय करतेस? आधीच ते तुझ्यावर चिडलेत, त्यात अशी मूर्खासारखी त्यांना घुरत राहिलीस ना तर तुला समोरही उभं करणार नाहीत. पण काय करू यार, काय स्वॅग आहे त्यांचा. त्या फोल्ड केलेल्या स्लीव्ज आणि ते मसल्स, काय हँडसम आहे हा माणूस, आय हाय. स्वतःशीच विचार करत वृंदा गालातल्या गालात हसत होती. तिचं सहज बाहेर लक्ष गेलं. ए! वृंदा आनंदात ओरडली आणि आतले सगळे डचकले.
काय झालं बाळा? दादींनी काळजीने विचारलं. आजी, बाहेर बघा ना, किती मस्त नजारा आहे. ऑफिसर, प्लीज प्लीज, मी खिडकी उघडू? वृंदाने क्यूट फेस करून विचारलं तशी रुद्रने मान डोलावली. खरं आहे हां हिचं गोडांब्या, मी पण खिडकी खाली करते. दादीने खुश होत विंडो ओपन केली. नुकतीच पावसाची चाहूल लागली होती, त्यामुळे हवेत गारवा होता. मातीचा सुवास वातावरण अजूनच प्रसन्न करत होता. आजूबाजूला असलेले उंचच उंच डोंगर रस्त्याची शोभा अजूनच वाढवत होते. वृंदाने गाणं म्हणून दाखवलं तसे गाडीतले सगळे स्तब्ध झाले, रुद्र सकट. का म्हणून काय विचारता, तिचा आवाजच एवढा सुंदर होता की कोणीही मंत्रमुग्ध होईल. वृंदा, तुला गाणं गाता येतं? दादींनी आश्चर्याने विचारलं. शिकले थोडं थोडं. दीदी, तुम्हाला साँग रायटर सावंत माहिती आहेत का हो? सावंत? का गं? शिवानीने विचारलं. खूप छान गाणी लिहितात ना ते. त्यांच्या गाण्यात एक दर्द असतो जो समोरच्या व्यक्तीच्या काळजाला जाऊन भिडतो. वृंदा कौतुकाने सांगत होती. ओ हा, म्हणजे मला त्यांच्याबद्दल माहिती आहे, पण मी भेटली नाही आहे. जीजू तर भेटले असतील ना? मी असं ऐकलं आहे की त्यांना आजपर्यंत कोणीच पाहिलं नाही, पण ते जीजूसाठी गाणं लिहितात, म्हणजे त्यांना ओळखत असतील ना? बहुतेक, शिवानी विषय टाळत म्हणाली. सावंतचं नाव ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन झरझर बदलले. गार वारा लागल्यावर शालू पेंगायला लागली होती. शिवानीचं तिच्याकडे लक्ष गेलं. वृंदा, शालूला झोप येते तर मी मागे बसू का? तू थोडा वेळ पुढे बस, शिवानी म्हणाली. हो चालेल. रुद्रने गाडी बाजूला थांबवली तशा दोघींनीही सीट्स एक्सचेंज केल्या. जेवल्यामुळे शिवानी, शालूनी दादी बसल्या जागी झोपी गेल्या. वृंदा पुढे रुद्रच्या शेजारी बसली होती. रुद्र ड्रायव्हिंगवर फोकस करत होता तर वृंदाची मात्र चुळबुळ सुरू होती. ऑफिसर, तुम्हाला कंटाळा नाही येत? शेवटी न राहून तिने तोंड उघडलंच. कशाचा? वृंदा, आता मी ड्राईव्ह करतोय तर प्लीज मला त्याकडे लक्ष देऊ देत, रुद्र समोर पाहत म्हणाला. ते तर कराच तुम्ही, पण कोणी एवढं शांत कसं बसू शकतं? तुम्हाला बोर नाही होत? एक काम करूया, आपण गप्पा मारूया, वृंदा हसत म्हणाली. Not interested miss Vrinda, आणि प्लीज तूही गप्पच बसलीस तर बरे होईल, नाहीतर तुला दादाच्या गाडीत पाठवेन. क्यू डरा रहे हो बच्ची को ऑफिसर? वृंदा केविलवाणा चेहरा करत म्हणाली. Then shut your mouth. Okay. Vrinda गरीब चेहरा करून बसून राहिली. बराच वेळ झाला गाडीत शांतता होती. रुद्रचं वृंदाकडे लक्ष गेलं. ती शांत बसली होती. मध्ये मध्ये चुळबुळ सुरूच होती.
वृंदा, बोललीस तर चालेल तू, रुद्र समोर पाहत म्हणाला. तसा तिचा चेहरा लगेच उजळला. हाश, किती बरं वाटलं बोलल्यावर. प्लीज परत असं ब्लॅकमेल करू नका हां मला, वृंदाने डोळे बारीक करत रुद्रला सांगितलं. एक विचारू? रुद्र म्हणाला. हो, विचारा ना. तू तन्वी वहिनीची सख्खी बहीण आहेस खरंच? रुद्रने विषय छेडला. हो, का? वृंदाने न कळून त्याच्याकडे पाहिलं. नाही म्हणजे तुम्हा दोघींमध्ये खूप फरक आहे ना. I mean nature wise. तुमची लाईफस्टाईल, राहणीमान. रुद्र काळजीपूर्वक बोलत होता. ओ तसं? हो, कारण दीदी पहिल्यापासूनच शहरात राहिली आहे आणि मी गावात. म्हणजे मी कॉलेज शहरातून केलं, पण राहायला गावी होते. त्यामुळे मीही अशी आहे. गावचं कल्चर वेगळंच असतं ना. तिकडे हे असं शहरी राहणीमान नाही सूट होत. आणि खरं सांगू का, मला ना तुमचं हे असं वातावरण आवडतही नाही, वृंदा म्हणाली. असं म्हणजे? रुद्रने विचारलं. असं म्हणजे हेच ना, हे असं नाजूक साजूक राहायचं, मेकअप थापायचा, चांगलेच कपडे वापरायचे, मर्यादित राहायचं, एवढंच खायचं, तेवढंच प्यायचं. शी, त्यात काहीही दम नाही. आता हेच बघा, दीदीचं लग्न जर गावी झालं असतं ना तर काय थाट असता. नुसता राडा. आणि पाहुणे ते तर काही विचारूच नका. लग्नानंतर आठवडाभर तरी घर भरलेलं असतं गावी.
असं नाही, झालं लग्न की बसले गाडीत नि गेले परत, वृंदा तोंड वेंगाडत म्हणाली. रुद्रला तिला असं बोलताना पाहून जरासं हसूच आलं. पण ती काहीतरी चुकीचा अर्थ काढायची त्यामुळे तो शांतच राहिला. आता मला कळलं, तुझी बडबड ऐकून घरातले सगळे वैतागले असतील म्हणून तुला गावी पाठवून दिलं ना? रुद्र मस्करीत पण तिरकसपणे म्हणाला. नाही ऑफिसर, मी इकडे कुणालाच नको होते म्हणून मला तिकडे पाठवून दिलं, वृंदा उदास होत म्हणाली. म्हणजे? ते माझी आई गेली ना तेव्हा मी लहान होते खूप, म्हणून मग मिस्टर देशमुखांनी मला आजीकडे पाठवून दिलं, वृंदाने सारवासारव केली. दोघे बोलत असताना रुद्रचा फोन वाजला. पोलीस स्टेशनमधून फोन होता, त्यामुळे त्याला घेणं भाग होतं. त्याने कॉल रिसीव्ह केला, पण त्याच्या बोलण्याने वृंदाच्या जखमेवरची खपली निघाली आणि तिचं मन भरून आलं. तिने नजर फिरवली, पण अश्रू ओघळलाच गालावर. तोच नेमका रुद्रने पाहिला आणि त्याचं मन परत बेचैन झालं. पण तिला अजून त्रास नको द्यायला म्हणून तो शांतच राहिला.
संध्याकाळच्या सुमारास प्रधानच्या गाड्या गावात दाखल झाल्या. गावात अगदी मधोमध त्यांचा भव्य वाडा होता. सुरेशचे सख्खे दोघे भाऊ श्रीकांत आणि अमित त्यांच्या कुटुंबासह तिकडे राहायचे. प्रधान कुटुंबाची वडिलोपार्जित बरीचशी जमीन होती. दोघे भाऊ तिकडे राहून स्वतःचा बिझनेस करायचे. शिवाय शेतातही लक्ष घालायचे. गाड्यांचा आवाज आला तसं सगळे बाहेर धावत आले. या या या, श्रीकांत हसत सर्वांना सामोरे गेले. पाठोपाठ त्यांची फॅमिलीही आजूबाजूला येऊन उभी राहिली. आरव आणि तन्वी उतरले तसं काकींनी त्यांचं औक्षण करून त्यांची नजर उतरवली आणि त्यांना आत घेतलं. आरव नमस्कार करायला खाली वाकणार त्याआधीच तन्वी राशीला घेऊन आत निघून गेली आणि सोफ्यावर बसलीसुद्धा. सगळ्यांनाच तिचं वागणं जरासं विचित्रच वाटलं, पण जाऊ देत, थकली असेल असा विचार करत त्यांनी दुर्लक्ष केलं. श्रीकांतचं लक्ष रुद्रकडे गेलं. अरे वा, DYSP साहेब, या या, स्वागत आहे तुमचं, श्रीकांत हसत म्हणाले. काय काका, रुद्र हसत सगळ्यांच्या पाया पडला. रुद्रदा, त्याच्या चुलत बहिणी त्याच्या गळ्यात पडल्या. वृंदा मागे उभी राहून कुतूहलाने सगळ्यांना पाहत होती. नीताचं तिच्याकडे लक्ष गेलं. या ना, तुम्ही तिकडे का उभे आहात? तिने हसून वृंदाला सांगितलं तशी ती पुढे झाली. नमस्ते, तिने सगळ्यांना नमस्कार केला. मी वृंदा देशमुख, तन्वी दीदीची बहीण, वृंदाने ओळख करून दिली. होय, लग्नात पाहिलं होतं तुला, अमित हसत म्हणाले. ये आत ये. वृंदा आत गेली आणि वाड्याचं सौंदर्य लगेचच तिच्या मनात भरलं. अगदी मोकळं वातावरण होतं तिकडे. तिला गावाची आणि तिच्या आजीची आठवण आली. सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या रूम्स दिल्या होत्या. वृंदा आणि रुद्रची रूम शेजारी शेजारी होती. वृंदा बॅग उघडतच होती की दारावर नॉक झालं. तिने दार उघडले तर बाहेर नीता आणि साक्षी उभ्या होत्या. तुमचं झालं की खाली नाश्ता करायला या, त्यांनी सांगितलं. ए प्लीज, मला आहो जाहो नका ना करू, वृंदा म्हणा, वृंदा डोळे मिचकावत म्हणाली. ओके, मग तू पण आम्हाला नीता आणि साक्षीच म्हण, साक्षी हसत म्हणाली. त्या दोघींना पहिल्या भेटीतच वृंदा आवडून गेली. लग्नात त्यांनी फक्त तिला लांबून पाहिलं होतं. बोलायचा योग आज आला होता. तिच्याशी बोलून दोघी खाली निघून गेल्या आणि वृंदा फ्रेश व्हायला गेली. आरव आणि तन्वी त्यांच्या रूममध्ये आले. तन्वीने आल्या आल्या स्वतःला बेडवर झोकून दिलं. जान, फ्रेश तरी हो, आरव म्हणाला.
थांब ना थोडा वेळ. I am so tired. किती लांब आहे हे तुमचं गाव, उफ्. जवळच्या कुठल्या देवाला गेलो असतो तर नसतं चाललं का? तन्वी वैतागत म्हणाली. जान, it's okay. आपले कुलदैवत आहेत म्हणून दादी म्हणाली इकडे येऊ. तसंही तुला आपला वाडा दाखवायचाच होता. आरव तिच्या बाजूला बसत म्हणाला. त्यात काय आहे बघण्यासारखं? I mean इकडे तर एसीही दिसत नाहीये. तन्वी रूमवर नजर टाकत म्हणाली. इकडे गरजच लागत नाही. मस्त थंडी असते रात्री. आरव तिच्याजवळ सरकला. Hope so. Tanvi तिच्याच नादात होती. तन्वी, आमच्याकडे ना मोठ्यांच्या पाया पडायची पद्धत आहे. I mean don't take me otherwise. पण मगाशी तू डायरेक्टली आत निघून आलीस, so. Oh please Aarav, don't be so old fashioned. काय आपलं सारखं पाया पडायचं? लग्नातही तेच, आताही तेच. It's so boring. Tanvi तोंड वाकडं करत म्हणाली. ओके लिसन, मी आपल्यासाठी स्विस हॉलिडे बुक केलाय. सो आपण इकडून गेल्यावर लगेचच निघतोय हनीमूनसाठी. तन्वीने आरवच्या गळ्यात हात गुंफले. What? लगेच? कसं शक्य आहे तन्वी? माझ्या काही कमिटमेंट्स आहेत, त्या झाल्याशिवाय नाही जाऊ शकत आपण. तू एकदा विचारायचंस तरी ना यार मला. आरव म्हणाला तशी तन्वी चिडून बाजूला झाली. आरव, मी विचारायचं तुला? रिअली? I mean जे मी केलंय ना ते आयडियली तू करायला हवंयस. And did you tell me about your so called commitments? मला काय स्वप्न पडलं असेल का? तन्वीने नाक मुरडले आणि आरवकडे पाठ फिरवली. तिचं बोलणं ऐकून आरवने खोल श्वास घेतला. ओके, काम डाऊन जान, आपण जाऊया. जस्ट how you want, मी करतो ॲडजस्ट. बट रागवू नकोस ना. आरवने तिला मिठीत घेतलं तशी ती खुश होत त्याला बिलगली. वृंदा आवरून आली आणि किचनमध्ये डोकावली. तिकडे काकी चहा नाश्ता बनवत होत्या आणि नीता आणि साक्षी त्यांना हेल्प करत होत्या. मी आत येऊ का? वृंदाच्या आवाजाने सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. ये ना. नीता हसत म्हणाली तशी वृंदा आत गेली. मला सांगा ना काहीतरी काम, म्हणजे असं नुसतंच बसायला मला आवडत नाही. मी कचोऱ्या तळू का? वृंदा झरकन पुढे झाली आणि तिने काकीच्या हातातला झारा त्या नको नको म्हणत असताना काढून घेतला आणि कामाला लागली. सगळ्या तिच्याकडे कौतुकाने पाहत होत्या, तिची बडबड ऐकत होत्या. तन्वीने तर साधं मदत हवी का म्हणून विचारायचेही कष्ट घेतले नव्हते आणि वृंदा मात्र जुनी ओळख असल्यासारखी त्यांच्याशी गप्पा मारत होती. सगळे नाश्त्यासाठी जमले होते. रुद्रही येऊन बसला होता.
वाव काकी, मस्त वास येतोय. आज खूप दिवसांनी तुझ्या हाताची कचोरी खायला मिळणार तर. रुद्र हसत म्हणाला. पण कचोरीचं नाव ऐकून तन्वी आणि राशीने मात्र तोंड वाकडं केलं. सहजच रुद्रचं लक्ष किचनकडे गेलं आणि तिकडे वृंदाला खिदळताना पाहून त्याला आश्चर्य वाटलं. ही पोरगी इकडेही पोचली. काय चीज आहे यार ही, किती बकबक करत असते बघावं तेव्हा. रुद्र स्वतःशीच विचार करत होता. वृंदा कचोऱ्या घेऊन आली आणि सगळ्यांच्या प्लेटमध्ये वाढू लागली. मी खाते का हे असलं ऑइली आणि स्पायसी? तन्वीने तिच्यावर नजर रोखली तसा तिचा हात थांबला. तन्वीचा आवाज ऐकून सगळेच तिच्याकडे पाहायला लागले. तन्वी, एखाद्या दिवशी चालतं गं, दादी हसून म्हणाल्या. सॉरी दादी, पण मला नाही चालत. मी खूप पर्टिक्युलर आहे ना त्या बाबतीत. तुम्ही सगळे करा एन्जॉय कचोरी. तन्वी वृंदावर कटाक्ष टाकत वरवर हसली. तुझ्यासाठी वेगळं काहीतरी बनवू का? तुला काय आवडतं? काकींनी प्रेमाने विचारलं. राहू द्या काकी, वृंदा बनवेल ना. वृंदा, जा आणि माझ्यासाठी सॅलेड कट करून आण, तन्वीने ऑर्डर दिली आणि वृंदा कचोरीचा घास तोंडात घालता घालता थांबली. हो दीदी. ती प्लेट खाली ठेवून उठतच होती. अगं राहू देत, मी बनवते ना, तूही दमली असशील, साक्षी म्हणाली. नको साक्षी, ती बनवेल, तिला सवय आहे. हो ना वृंदा? तन्वी तिरकस हसत म्हणाली तशी वृंदाने मान डोलावली आणि किचनमध्ये गेली. रुद्र मात्र एकदा तिच्या भरलेल्या प्लेटकडे आणि एकदा तिच्याकडे पाहत राहिला. त्याला तन्वीचं असं वागणं मुळीच आवडलं नव्हतं. दादी आणि शिवानीच्याही चेहऱ्यावर नाराजी साफ दिसत होती. काही वेळात वृंदाने तन्वी आणि राशीसमोर सॅलेड प्लेट्स ठेवल्या आणि ती चेअरवर जाऊन बसली. अगं थंड झालं असेल ते सगळं बाळा, मी तुला गरम कचोऱ्या तळून देते, काकी उठत होत्या. नको काकी, it's okay, Vrinda हसून म्हणाली आणि तिने खायला सुरुवात केली. तन्वी आणि राशीचं झालं तशा त्या उठून निघून गेल्या. वृंदाचं झाल्यावर ती सगळं आवरायला लागली. अगं बाळा राहू देत, पाहुणी आहेस तू, काकी म्हणाल्या. मला सवय आहे काकी. गावी पाणी भरण्यापासून ते भांडी घासण्यापर्यंत सगळं मीच करत होते. वृंदा बोलून गेली तसा रुद्र तिच्याकडे पाहायला लागला. एवढ्या मोठ्या हस्तीची मुलगी आणि ही अशी कामं करते गावी. त्याला आश्चर्य वाटत होतं. त्याला तन्वीचे नखरे आठवले. तिचं मॅनिक्युअर, तिची नाटके, त्याला भरवायला सांगणं. नकळत मन दोघींची तुलना करू लागलं आणि आता वृंदाविषयी अजूनच कुतूहल वाटू लागलं.